गेलो, आता कुठं काय घ्यावं कधी काय घ्यावं हे कळलं पाहिजे. मग अगोदर तांबटे घेतले आणि मग गोळा घेतला. कशाचा? हा कोबूचा. हे ध्यानात ठेवा. आता चुकलंच ना, ते चुकलंच ना. खरं तर अगोदर कोबीचा गोळा घ्यायला पाहिजे, पण स्वस्त गावल्यामुळे अगोदर मला घेऊन टाका तांबटे. संपत आले, तांबटे घेतल्यावर कोबीचा गोळा ये ना तर हसते वाज करू करू ते आपण महाराज सारखे दिसते जरा. मग टमाटे घेतले, वर कोबी घेतला, त्याच्यावर केळं मांडली. आता बरे का खाल्या टमाट्यानं कवाच आत्महत्या केली. जसे घरी बाजारची पिशवी आली म्हणजे बुवा घरी आले की धरते सुरू झाले त्या सयाजी नाही का आपले असं हसवलं त्या माणसाने पंढरपुरात आम्हाला त्यांची गाठ घ्या निवांत. मग घरी आलो की पिशवी सगळं चेकिंग सुरू झाली. जसे आता रात्री गाड्यांची चेकिंग चालू ना तसे घरी आले की चेकिंग सुरू झाली पिशवीची. सगळं साहित्य खाली गेलं, टमाट्यापर्यंत गेलं की बायको तोंडा म्हणले तात्या बुवा. हा ते म्हणले काय कळत नाही. बरं काय कळत नाही. त्याका म्हणलं कीर्तन काय, जलपुरक्यासारख्या गावात दोन वर्षाकडे दोन चार कीर्तन करतोय, एवढी विद्वान माणसं माझं ऐकतात आणि तुम्हाला म्हणते काही कळत नाही. अहो खरं तुम्हाला काही कळत नाही, डायरेक्ट तोंडा म्हणली. म्हणलं झालं काय? पुढचं वाक्य बोलले, अक्कल नाही तर कशाला बाजारला जावं. बरे का आता माझ्या अक्कल काही घरी गेल्यावर काय नाही मग अक्कल नाही तर कशाला बाजारला जावं. आहे ते काय ते सवय लागली. एकदा ह्यांनी सात बारा काढला ना मग हाय नाही बाबा. मग म्हणलं झालं काय? अहो बाजार करायचा बी अक्कल लागते. खाली टमाटे ठेवले, वर कोबूचा कांदा ठेवलाय, वर केळं आले, तर त्या टमाट्याची कवाच गिरवी झाली आता. आता म्हणजे चूकच आहे, चूक झाल्यावर मान्य केली पाहिजे शहाण्या माणसानं. कमीत कमी चुकलं तरी पण पुढचं आपले बोलीत राहून ती तुम्हाला तर कोणी बी फसवते बरं का आता. म्हणलं ऐकून घेतलं की असा फायदा घ्यायचा त्यांना. म्हणलं खरे मला कोणी फसवते काय? म्हणलं मी बोलत नाही, कीर्तनाचं पाकिट ठरवत नाही. आपलं पाच दिलं पाच घेतो, सात दिलं सात घेतो. आपलं बरं म्हणलं कोणी आता पण दिलं तेवढंच घेतो बाळा, मी काय बोलत नाही. म्हणलं खरे नाही नाही, पण म्हणजे तुम्हाला कोणी बी फसवतं. मला रागाच आला चेअरमन. मी म्हणलं खरे मला कोणी फसवतं. सुरुवात तुझ्या बापाने केली फसवायची. आता खबर ऐकून तरी घ्यावं कल्याण महाराज. लोकांना वाटते कीर्तन करायला काही चिंता नाही, पण जावे त्याच्या वंशा. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही चिंता आहे. ज्यानं ज्यानं संसाराचा संग केला त्याला चिंता आहे. पण तुकोबाराय म्हणले बाबा हरिभक्ताला मात्र कुठल्याच प्रकारची चिंता नाही. तुकोबरायांना प्रश्न केला, महाराज का हो हरिभक्ताला चिंता नसण्याची कारण काय? तशी कारण फार तुकोबरायांनी गोड दिली. एक नाथांचं कारण पाहू आणि एक ज्ञानोबा यांचं कारण पाहून विषय समाप्त करू. विठ्ठल विठ्ठल. नाथ महाराजांनी उत्तर फार गोड दिलं बाबा, जो हरिभक्त आहे तो सतत भगवंताचं नामचिंतन करतो. किंबहुना जो सतत भगवंताचं नामचिंतन करतो त्यालाच हरिभक्त म्हणा. चिंतन हे जना तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवान परमात्म्याची भाषा बाबा, जो भगवंताचा अखंड नामाचिंतन करतो त्याला अजिबात कुठली चिंता करायची गरज नाही. त्याची सगळी चिंता तुझी चिंता त्याशी सर्व आहे, सर्व आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. तुझी चिंता त्याशी सर्व आहे, सर्व आहे, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझे चिंता त्याशी सर्व आहे. सर्व शब्दाखाली अंडरलाईन करा. नाथ महाराज म्हणतात एक चिंता नाही, सर्व चिंता आहे. त्यातील चिंतेचे सुद्धा प्रकार असले पाहिजे. नाथ महाराजांचं हे प्रमाण आणि ज्ञानोबारायांची ओवी अतिशय गोड आहे. चिंता ही दोन प्रकारची असतील, एक संसाराची चिंता आणि दुसरी संसाराचीच चिंता. दोन्ही चिंता चिंतन करा. संसार म्हणजे काय? तसं संसार शब्दाच्या शास्त्राने अनेक व्याख्या केल्या, पण आपल्याला दोन चिंता पाहिजे म्हणून दोन्ही संसाराचं चिंतन करा. एक संसाराची चिंता, जो आपण सामान्य संसार करतोय त्याला संसार म्हणा, आणि दुसरा संसार किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजित पुनरपि जननम पुनरपि जन्म मरण रूपी संसार. दोनही संसाराचं चिंतन करा. नाथ महाराज म्हणतात जो भक्त आहे, जो आवडीनं भावानं देवाचं चिंतन करतो त्याला एकही चिंता नाही. तुझी चिंता त्याशी सर्व आहे. संसाराचीही चिंता त्याला आहे आणि जन्म मरणाचीही चिंता त्याला आहे. त्याला समर्पक ज्ञानोबारायांची भाषा आहे का? म्हणून माझ्या भक्ता नाही एकही चिंता, तया ते समुद्धरता अति मी सदा. ज्ञानोबाराय म्हणतात म्हणून माझिया भक्ता, हरिचिया भक्ता नाही एकही चिंता. एकही शब्दाखाली अंडरलाईन करा. एक म्हटलं असतं तर चिंता एकच झाली असती, पण एकही ज्या अर्थी म्हटलं त्यात एक शब्द अनेक वचनी झाला. विठ्ठल विठ्ठल हो, तुम्ही तुमच्या घरी कीर्तना करता अनेक गायक बरोबर होते. अहो महाराज अनेक सोडा, पण त्या दिवशी एकही गायक आला नाही हो. त्याचे अनेक वस्ती शब्द झाला. ज्ञानोबा म्हणतात तयाती समुद्धरता अति सदा, पण नाही एकही चिंता. एकही शब्दाचे दोन अर्थ घ्यायचे, संसाराचीही चिंता नाही आणि परमार्थाचीही चिंता नाही. जो भक्त भगवंताचं रात्रंदिवस चिंतन करतो त्याला अजिबात चिंता करायची नाही, फक्त त्याचं चिंतन करायचं. का हो महाराज, त्यांना कुणाला संसारामध्ये काय केलं सगळ्यांच्या प्रमाण पाठे. एवढा संसार दरिद्री अगदी नित्य उठून या खावयाची चिंता, पण भजन मात्र चालू होतं. परिणाम एक दिवस भेटण्याकरता गेले, शुद्ध भाव देखोनिया गाव सोडियाचा दिरागा, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो, सुदामा ब्राह्मणा डोके दारिद्र्य पिढीला मुष्टी पोळे घेऊन या त्याच्या भेटी लागी गेला. महाराज म्हणतात शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिलागा. का बरं? तो सगळी भगवान परमात्मा संसाराची चिंता करतो. आणि ती कोणाकोणाच्या आपल्या सर्वांच्या चरित्र पाठ येतं. गोरोबा काकांच्या संसाराची चिंता यानच केली, तुझी चिंता त्याची सर्व आहे. माझ्या चोखोबरांच्या संसाराची चिंता यानच केली, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. जनाबाईच्या संसाराची चिंता यानच केली, तुझी चिंता त्याशी. नवे नवे श्री तात्या महाराज महापुरुषांच्या संसाराची चिंता सुद्धा यानच केली. वैकुंठवासी नानांच्याही संसाराची चिंता यानच केली. सगळे आपण धारण केले का? फक्त काकडा भजन सप्ताह परमार्थ करावा, तरी संसाराची चिंता केली नाही, पण देवाला चिंता वाटली वा कमीत कमी नातवाला तरी द्यावं. विठ्ठल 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 विठ्ठल. तुझी चिंता त्याशी सर्व आहे. भगवान परमात्मा संसाराचीही चिंता करतो आणि भगवान परमात्मा आपल्या भक्ताच्या, आपल्या नामधारकाच्या, आपल्या भक्ताच्या शेवटचीही चिंता करतो. ज्ञानोबारायांचे फार गोडी महाराज माऊली म्हणतात, तू भक्ताच्या शेवटची जन्म मरणाची चिंता का करतो? जे भक्तांना आयुष्यभर त्याचं चिंतन केले त्या चिंतनाचं त्याच्यावरती ओझ होतं, ऋण होतं. आणि भगवान परमात्म्याला भक्ताचं ऋण सहन होत नाही. ते ऋण पण देखोनी अंगी आपुलियाची उत्तीर्ण होता लागे, तो भक्ताच्या तनु त्यागी परिचर्या करी. प्रमाण द्यायचं झालं, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, यमुना का सिवट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. भीष्माचार्या करता जगाचा बाप समोर उभा राहिला. परिमी भक्ताच्या तनु त्यागे परिचर्या करे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री तुकोबाराय म्हणतात बाबा, त्या हरिभक्ताला भीतीही नाही, तर त्या हरिभक्ताला कोणत्या संसाराची चिंता नाही. म्हणून हरीचे या भक्ता नाही भय चिंता. पण महाराज हे सगळं करतो कोण? दुःख निवारिता.